ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील नगरपरिषद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या. महाराष्ट्र शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडून तीस मे रोजी जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड येथील नगरपरिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बदल्या प्रशासकीय स्तरावर करण्यात आल्याचे आदेश नगरपरिषद प्रशासनाला आले आहेत.
जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ येथील नगर परिषदमध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संबंधित ठिकाणचा शासकीय कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर त्यांची इतरत्र बदली झाली आहे. नवीन अधिकारी व कर्मचारी यांच्या नियुक्ती झाल्या आहेत. याबाबतचा आदेश नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडून जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनाला प्राप्त झाला आहे. जयसिंगपूर नगर परिषद येथे कार्यरत असलेले पदाधिकारी स्वच्छता निरीक्षक श्रेणी क संदीप विश्वास कांबळे यांची बदली वडगाव, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी झाली आहे. त्यांच्या जागी स्वच्छता निरीक्षक श्रेणी क विशाल सयाजी धनवडे, वडगाव, जिल्हा कोल्हापूर येथून जयसिंगपूर येथे बदली झाली आहे. विद्युत अभियंता श्रेणी क प्रमोद अण्णासो थोरात यांची पलूस, जिल्हा सांगली येथून जयसिंगपूर येथे बदली झाली आहे. पाणीपुरवठा स्वच्छता अभियंता जमीर अहमद अनवर मुश्रीफ यांची जयसिंगपूर येथून फलटण येथे बदली झाली आहे. स्वच्छता निरीक्षक कुरुंदवाड अमोल मनोहर कांबळे यांची बदली कागल येथे झाली आहे. त्यांच्या जागी प्रमोद लालचंद फुले, स्वच्छता निरीक्षक तळेगाव दाभाडे येथून कुरुंदवाड येथे बदली झाली आहे. प्रदीप जनार्दन बोरगे, स्वच्छता व पाणीपुरवठा अभियंता कुरुंदवाड येथून महाबळेश्वर या ठिकाणी बदली झाली आहे. त्यांच्या जागी विजय शामराव पाटील, पाणीपुरवठा स्वच्छता अभियंता कागल येथून कुरुंदवाड येथे बदली झाली आहे. अमन जाकीर मोमीन, पाणीपुरवठा अभियंता शिरोळ येथून राजगुरुनगर, पुणे येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी सुहेब रशीद अहमद काझी, पाणीपुरवठा स्वच्छता अभियंता शेंदुर्णी, जिल्हा जळगाव येथून शिरोळ येथे बदली झाली आहे. एकंदरीत प्रशासकीय बदल्या झाल्यामुळे जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ या ठिकाणी त्या विभागातील कामाला गती मिळते की नाही हे येणारा काळ ठरवणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.